तर Uddhav Thackeray यांची Thane आणि Kalyan मध्ये प्रचारसभा होते. राजन विचारे आणि वैशाली दरेकर यांच्या प्रचारार्थ या सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज दिवसभर सभांचा धडाका सुरू आहे. Uddhav Thackeray यांची देखील ठाण्यामध्ये आणि तसेच Kalyan मध्ये देखील प्रचारसभा होते. राजन विचारे आणि वैशाली दरेकर यांच्या प्रचारासाठी ही सभा आयोजित करण्यात आली आहे. पाचव्या टप्प्यातील मतदान हे अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेलं आहे आणि प्रचारांचा धडाका त्यामुळे वाढलेला दिसतोय. ठिकठिकाणी प्रचार सभांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. Uddhav Thackeray यांची देखील Thane आणि Kalyan मध्ये प्रचार सभा होतीये. वैशाली दरेकर यांच्या प्रचारासाठी ही सभा केली घेतली जाते, तर राजन विचारे यांच्या प्रचारार्थ देखील सभा आयोजित करण्यात आली. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्याशी जोडले गेलेले आहेत. मनोज, आज Uddhav Thackeray यांची Thane आणि Kalyan मध्ये प्रचार सभा होते, अधिकची माहिती.
नक्कीच आपण बघितलं दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे आणि आपण बघितलं तर शेवटच्या टप्प्यातील मतदानाला अवघे चार दिवस हे बाकी आहेत आणि त्यामध्ये आपण बघितलं तर सर्वत्र ठिकाणी महाविकास आघाडी आणि महायुतीची जाहीर सभा होत आहेत आणि सभांचा धडाका देखील आता सुरू आहे. आणि आपण बघितलं तर Uddhav Thackeray यांची दोन ठिकाणी म्हणजेच एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ल्यामध्ये जाहीर सभा होणार आहे. त्यामध्ये आपण बघितलं तर Thane आणि Kalyan मध्ये Uddhav Thackeray यांची जाहीर सभा होणार आहे आणि आपण बघितलं राजन विचारे आणि वैशाली दरेकर यांच्या प्रचारार्थ ही सभा Uddhav Thackeray घेणार आहेत. आणि आपण बघितलं तर ठाण्यामध्ये आपण बघितलं तर राजन विचारे विरुद्ध नरेश म्हस्के आणि श्रीकांत शिंदे विरुद्ध वैशाली दरेकर असा अशी ही लढत होणार आहे.
जी
पण आपण बघितलं तर महत्वाचं म्हणजे ही लढत शिवसेना विरुद्ध शिवसेना असणार आहे, कारण की शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर आपण बघितलं दोन गट तयार झालेले आहेत, एकनाथ शिंदे गट आणि उद्धव गट.
जी
त्यामुळे ही लढत शिवसेना विरुद्ध शिवसेना होणार आहे, कारण की पहिला आपण म्हटलं Thane हा बालेकिल्ला फक्त शिवसेनेचा असायचा, पण आता यामध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना
जी मनोज, शिवसेना विरुद्ध शिववाठा अशी लढत आपण म्हणू शकतो. साधारणपणे कधी प्रचार सभा या होणार आहे? ठाण्यामध्ये कधी Uddhav Thackeray यांची सभा असणार आहे आणि Kalyan मध्ये कधी सभा असणार आहे?
नक्कीच आपण बघितलं तर सायंकाळी Uddhav Thackeray यांची हा दोन्ही तोफ धडा धडाडणार आहे, Kalyan मध्ये धडाडणार आहे आणि त्यानंतर आपण बघितलं ठाण्यामध्ये तोफ धडाडणार आहे. कारण की आपणच बघितलं तर काल घाटकोपरमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रोड शो केला आणि त्यानंतर आज Uddhav Thackeray यांची जाहीर सभा होणार आहे. आपण बघितलं तर मोठ्या संख्येने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या रोड शो साठी अनेक नागरिक आणि लोक या ठिकाणी जमलेले होते आणि या ठिकाणी फक्त नरेंद्र मोदी यांचा अबकी बार चारसो पारचा नारा होता.
जी
आणि त्यानंतर आज Uddhav Thackeray यांची ही ठाण्यामध्ये आणि Kalyan मध्ये आपण म्हणलं तर राजन विचारे आणि वैशाली दरेकर यांच्यासाठी प्रचार सभा होणार आणि त्यामध्ये Uddhav Thackeray हे प्रत्येक सभेमधून आपण म्हणलं तर भाजपावरती टीका करत आलेले आहेत, तसेच शिवसेना एकनाथ शिंदे यांच्यावरती टीका करत आलेले आहे आणि त्यामधून आज ठाण्यामध्ये आणि Kalyan मध्ये Uddhav Thackeray यांची तोफगोळा लागणार आहे.
जी जी
त्यामुळे कशा प्रकारे Uddhav Thackeray या सभेमधून टीका करणार आणि आपण भेटत तर टीका करणार यावरती सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
जी जी धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.